नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, इथं मी शेंगदाणे असे खरपूस भाजून घेतलेले आहेत आणि आज आपण पाहणार आहोत साबुदाणा खिचडी. इथं मी शेंगदाणे वगैरे भाजून घेतले छान, हिरवी मिरची कट करून टाकली आणि भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट वगैरे असं टाकायचा. भाजून कूट टाकला तर मग साबुदाणा खिचडी खायला खमंग लागते आणि छान पण लागते, टेस्टी. असा आपण साबुदाणा छान परतून घ्यायचा मस्तपैकी. नंतर त्याच्यात मी थोडंसं चवीनुसार मीठ घातले. तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट पण टाकू शकता. लाल तिखट घातल्यावर पण छान लागतो, पण मग मी इथं लाल तिखट नाही घातलेलं. काही ठिकाणी जिऱ्याची पण फोडणी देता, कोथिंबीर वगैरे टाकतात, पण आम्ही असं काही टाकत नाही, कारण की आपल्याला जर सगळंच टाकायचं तर मग ते उपवासाचा पदार्थ बनवून काही उपयोग नाही त्याचा. हा जो आहे तो हा म्हणजे उपवासासाठी आपला साबुदाणा चालतो. जिरे, कोथिंबीर वगैरे हे उपवासाला चालत नाही, पण भरपूर ठिकाणी चालतं असं म्हणतात आणि खातात लोक. हे आहे टिफिन. पहा, आपला जो रोजचा टिफिन आहे त्याला आज उपवास होता शनिवार, तर मग मी ही खिचडी वगैरे त्याला बनवली. आणि दही पण पहा, हे आपलं घरचंच दही आहे. मी कसं दही लावते ते पण तुम्हाला सांगते. हे पहा, आपले सकाळचे नाश्ते वगैरे चालू. काहींना पोहे लागतात, काहींना उपमा लागता, मग तसं बनवावं लागतं पोहे उपमा. जसं कस्टमर येईन तसं आपल्याला बनवून त्यांना द्यावं लागते. पहा, इथं आपले काही प्लेटी पोह्याच्या आहेत, काही उपम्याच्या आहेत. तुम्ही पण या, आता भरपूर म्हणजे गर्दी चालू आहे. हॉटेल ताईसाहेब, वणी दिंडोरी रोड. आपलं रोडला हायवेलाच दुकान आहे, समर्थ पेट्रोल पंप शेजारी. खाली आपलं वरच्या मजल्यावर दुकान आहे, खाली ओला शोरूम आहे. आपण सप्तशृंगी गडाला जातो तर आपलं रोडलाच हॉटेल आहे आणि गडावरून आपण इकडं वापस येतो तर ह्या साईडला आपलं दुकान आहे. जाताना तुम्हाला असं समोर दिसल, साईडला नाही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. एक वेळेस तुम्ही हॉटेल ताईसाहेब नक्की भेट द्या. कोणाला विचारलं तरी लोक सांगते ना, आपल्याकडं साठ रुपयापासून थाळी आहे, जसं जेवण राहीन तसे पैसे आहेत.
पण कसं आपण साठ रुपये थाळी का बरं ठेवलेली आहे, तर आपल्याकडं कंपनीचे वगैरे लोकं असतात, त्यांना पंधरा बारा हजार रुपये पेमेंट असतं, मग त्यांना महागाची थाळी परवडत नाही, म्हणून आपण खास त्यांच्यासाठी आपण ही साठ रुपयापासूनची थाळी ठेवलेली आहे. इथं पहा मी दही घेतलं आहे आणि पूर्ण पातेल्याला सर्व बाजूने लावलेलं आहे. आणि इथं दूध पण भरपूर होतं, चार लिटर दूध होतं, पण मग मी इथं तीन लिटरचं दही बनवलं आहे. पहा अशा पद्धतीने आपल्याला दही बनवायचं आहे. रवीने आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं, पूर्ण फेटून घ्यायचं फेस येईपर्यंत. मग आपण फेटून घेतल्याच्या नंतर त्याला असं रात्रभर किंवा तुम्ही जर सकाळी टाकलं तर दिवसभर वरतीच ठेवायचं आणि छानपैकी आपलं दही मग हे घट्ट तयार होतं. आणि आपलं दूध गाईचं असल्यामुळं असं थोडासा पिवळसर कलर येतो का, तुम्ही तूप पण पाहिलं आपलं किती असं छान असं पिवळसर तूप झालेलं आहे, कारण हे वीर गाईचं दूध आहे. आणि आपलं जे गावरान गाय असते त्याचं पण दही असं.